केंद्र सरकारने आपला अर्थसंकल्प मांडलेला आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी <clears throat> यांच्या नेतृत्वात निर्मला सीतारामनजी यांनी एक अतिशय संतुलित, बॅलन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प आज मांडलेला आहे. मुळातच कोविड नंतर जेव्हा जगातल्या सर्व देशांच्या अर्थव्यवस्था कोलमडताना आपण पाहतो आहोत आणि पश्चिमेतले प्रगत देश देखील अर्थव्यवस्थेशी एक प्रकारे झुंजतायत, अशा परिस्थितीमध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेने आठ पॉईंट दोन टक्क्याची जी वाढ दाखवली आहे ही अत्यंत महत्त्वाची आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या ताकदीचा अनुभव करून देणारी अशा प्रकारची वाढ आहे. आणि विशेषतः उत्पादन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा जगामध्ये महागाईचा दर, रेट ऑफ इन्फ्लेशन हा डबल डिजिटमध्ये पोहोचला आहे, त्याचवेळी तो भारतामध्ये सहा पॉईंट सात टक्क्यावरनं आता पाच पॉईंट चार टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः सामाजिक कल्याणाच्या योजनांच्या विकासाचा दर हा इन्फ्लेशनच्या दराच्या दुप्पट आहे, तो जवळपास बारा पॉईंट आठ टक्के आहे. याचा अर्थ सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर जी डी पीच्या सात पॉईंट आठ टक्के एवढी गुंतवणूक ही त्या ठिकाणी होते आणि आपण ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये बघितलं तर अगदी सतरा अठराशी तुलना केली तर तेवीस चोवीसमध्ये सामाजिक क्षेत्राचा खर्च हा दुप्पट झालेला आहे, म्हणजे तो अकरा लाख कोटीवरनं जवळपास तेवीस लाख कोटीवर आला आहे. तर आरोग्य क्षेत्रातला जो खर्च आहे तो सतरा अठराच्या तुलनेत जवळपास दुप्पट झाला आहे, तो अडीच लाखावरनं पाच पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी इतका तो वर गेलेला आहे. म्हणजे हे दोन्ही जी महत्वाची क्षेत्र आहेत याच्यातली गुंतवणूक ही जवळपास केंद्र सरकारने दुप्पट केली आहे, ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यासोबत वित्तीय तूट ज्या प्रकारे निर्मलाजींनी घोषित केलं होतं कोविडच्या नंतर, त्याच प्रकारे ती कमी होताना दिसते आणि अर्थव्यवस्था ही पूर्णपणे त्या ठिकाणी मजबूत होताना दिसते. विशेषतः बँकांचे जे एन पी ए आहेत हे आता केवळ दोन पॉईंट आठ टक्क्यावर आले आहेत, जो गेल्या बारा पंधरा वर्षातला सगळ्यात कमी एन पी एचा दर आहे. हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जवळपास चाळीस लाख कोटी रुपये हे थेट जमा करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारने केलेलं आहे. भारताच्या भविष्यावर एक मोठी गुंतवणूक करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी, त्यासोबत महिला, युवा आणि गरीब या चार घटकांना समोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे.